वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. काही सेकंदामध्ये, काही मिनिटामध्ये महापालिकेचे माननीय महापालिका आयुक्त नवलकिशोरजी राम सर आणि सर्व अतिरिक्त आयुक्त या व्यासपीठावर उपस्थित होत आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे, 2025 पुणे महानगरपालिकेची ही सार्वत्रिक निवडणुकीचा हा द्वितीय टप्पा आज आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण पार पाडणार आहोत. आपल्याला माहिती आहे की गेल्याच महिन्यामध्ये प्रारूप रचना जी काही होती प्रभागांची, तर ती अंतिम झालेली आहे. त्यानंतरचा दुसरा टप्पा जो आहे तो मी पुणे महानगरपालिकेचे माननीय आयुक्त नवलकिशोर राम सरांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत करते. सोबत माननीय अतिरिक्त आयुक्त BP Prithviraj sir, माननीय अतिरिक्त आयुक्त दिवते सर, तसेच महापालिकेचे सर्व उपायुक्त या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. मी सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. आजच्या या आरक्षण सोडतीचा कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले महापालिकेचे माननीय आयुक्त नवलकिशोर राम सरांचं मी काटकर सरांना विनंती करते, आपण या प्रसंगी स्वागत करूयात. काटकर सर. यानंतर माननीय अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज सरांचं मी आशा राऊत मॅडमला विनंती करते की आपण
कार्यक्रम पण सुरू करतो. थोडक्यात मी सांगतो बेसिकली आजचं जो नियोजन आहे आपल्या माहितीसाठी. पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता एकूण 165 जागापैकी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांच्या मागास प्रवर्ग आणि महिलांसाठी आरक्षणाच्या सोडतीकरिता इथे जमलेले सर्वांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. याच्यामध्ये थोडक्यात काही काही गोष्टी इम्पॉर्टंट आहे आपल्याला माहितीसाठी. इथे टोटल आपल्याकडे 41 प्रभाग आहे. ते 41 प्रभागातील जागा विविध प्रवर्ग व महिलांसाठी सोडत पद्धतीने आरक्षित करण्यासाठी हा आपला कार्यक्रम आहे. तर याचा थोडासा संक्षिप्त जे काही रूपरेषा आहे ते असंच आहे. इथे महानगरपालिकेच्या एकूण 41 प्रभागापैकी 22 असे प्रभाग आहे ज्या ठिकाणी लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानुसार अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी माननीय राज्य निवडणूक आयोग मार्फत निश्चित करण्यात आलेला आहे. या 22 प्रभागातील 11 प्रभागातील जी जागा आहे ते अनुसूचित जाती महिलांसाठी राखून ठेवण्यात येईल.
तसेच लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानुसार दोन प्रभागातील जागा अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल ट्राईब या प्रवर्गासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगामार्फत निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या दोन प्रभागापैकी एक प्रभागातील एक जागा सोडत पद्धतीने अनुसूचित जमाती महिलांसाठी राखून ठेवण्यात येईल. नागरिकांच्या मागास वर्ग प्रवर्गासाठी एकूण 44 जागा.